श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. 12 जून. परमार्थ साधणं हाच आपल्या जन्माचा खरा हेतू. द्वैतामध्ये दुःख आहे तर एकामध्ये सुख आणि आनंद आहे. आपण एकामध्ये राहिलो तर आनंद मिळेल. हे जग पुष्कळ आहे असं भासलं तरी ते एकच आहे. प्रपंचाच्या 10 दिशा आहेत, पण परमार्थाची मात्र एकच दिशा आहे. तिच्याकडं आपण लक्ष लावावं. काही न करणं अर्थात मनानं हा खरा परमार्थ आहे. परमार्थामध्ये उपाधी मुळीच नाही. नाही म्हणजे किती नाही, तर मी सुद्धा तिथं नाही. प्रपंच हा द्वैत आहे, त्याचा अवडंबर मोठा असणारच. आपल्याला आपल्या जगण्याचा अंतिम हेतू जोपर्यंत कळला नाही तोपर्यंत प्रपंच करणं हेच ध्येय आपण समजतो. वास्तविक मनुष्य प्राणी हा देह आणि मन दोन्ही मिळून आहे, म्हणून त्यांना ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही गोष्टी साधल्या पाहिजेत. परमार्थ साधणं हाच आपल्या जन्माचा खरा हेतू आहे. व्यवहारात द्वैताशिवाय आनंद नाही, म्हणून परमार्थात मानसपूजेत पहिल्यानं मी आणि परमात्मा अशा द्वैतानं सुरुवात करावी लागते. जोपर्यंत परमार्थ आपल्या हाडीमाशी खिळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे. त्यापासून साधनाला जोर येतो. मन भगवंताकडे गुंतवण्यासाठी काय करावं हे पाहावं. एक बाप आपल्या मुलाला पोहायला शिकवत होता. बापानं मुलाला पहिल्या प्रथम घोट्या इतक्या पाण्यात आणलं, नंतर ढोपरा इतक्या पाण्यात आणलं, नंतर थोडं आणखी पुढं आणलं आणि एक दिवस त्यानं मुलाला पाण्यात खेचून घेतलं. त्याप्रमाणे आपले गुरु आपल्याला परमार्थ शिकवत असतात. आपण पाण्यात उतरलं मात्र पाहिजे. देहानं प्रपंच केला पण तो फळाला येत नाही, म्हणून संतांनी नामस्मरणाचा मार्ग सांगितलाय. पण आमचं शहाणपण, आमचा अभिमान नाम घेण्याच्या आड येतो, त्याला काय करावं? तर हा अभिमान दुसरा कोणी उत्पन्न करतो असं थोडंच आहे.
आपल्या ध्यानातही येत नाही. इतकं सूक्ष्म असं वासनेचं बीज आपल्यात कुठेतरी दडलेलं असतं. त्यामुळं लौकिकाची अभिलाषा सुटत नाही. याकरता संतांनी एक मार्ग सुचवला आहे आणि तो मार्ग म्हणजे नामस्मरणात राहून विषयाची उर्मी उठून न देणं. प्रपंचातली विघ्न ही सूचना वजा असतात, ती आपल्याला जागं करतात. जन्माला आलो तर भगवंताला ओळखण्याकरता, हे विसरू नये. आणि म्हणूनच विघ्नांची योजना असते. विघ्न ही आपण भगवंताच्या जवळ जाण्याकरताच येत असतात. तेव्हा त्यांना न घाबरता भगवंताच्या नामातच स्वतःला विसरून जावं. हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे. जेथे आळस माजला तिथं परमार्थ बुडाला. जानकी जीवन स्मरण जय जय राम.